विद्यार्थी मित्रांनो, आज जो मॅटचा पेपर झाला त्या पूर्ण पेपरची आपण उत्तरसूची पाहणार आहोत. मी संच ए निवडलेला आहे. तुमच्याकडे जरी दुसरा कुठला संच असेल तरी ए या संचातील प्रश्न आणि तुमच्याकडे असलेल्या संचातील प्रश्न जुळवून तुम्ही उत्तरं चेक करू शकता. तत्पूर्वी तुम्ही जर देवकी गणित क्लासेस या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि लगेच आपण उत्तरसूचीला सुरुवात करूया. प्रश्न 1 पर्याय 2, 2, प्रश्न 2 पर्याय 3, प्रश्न 3 पर्याय 1, प्रश्न 4 पर्याय 3. विद्यार्थी मित्रांनो, ही उत्तरसूची 100% अचूक आहे. प्रश्न 5 पर्याय 3, प्रश्न 6 पर्याय 1, प्रश्न 7 पर्याय 3, 8 पर्याय 3, 9 पर्याय 1, 10 पर्याय 2, 11 पर्याय 4, 12 पर्याय 2, 13. या एका प्रश्नाबाबतच माझ्या मनात जरा थोडी शंका आहे, त्यामुळं हा प्रश्न मी काही सोडवलेला नाही आहे, तर आपण हा प्रश्न मागे ठेवत आहोत. 14 पर्याय 4, 15 पर्याय 4, 16 पर्याय 3, प्रश्न 17 पर्याय 2. योग्य आणि अचूक उत्तरसूची आपण तुम्हाला सांगत आहोत. 18 पर्याय 1, 19 पर्याय 2, आरशातील प्रतिमा आहे 20, पर्याय 4, 21, पर्याय 4. विद्यार्थी मित्रांनो, उत्तरसूची तयार करताना खूप कष्ट घ्यावे लागते आणि मी एकट्याने ही उत्तरसूची तयार केलेली आहे, त्यामुळे एखादी दुसरी जर चूक असेल तीही नजर चुकीनं झालेली असू शकते, तर तुम्ही ती कमेंट करून मला आवर्जून सांगू शकता. आणि देवकी गणित क्लासेस या चॅनलला आठवणीनं सबस्क्राईब करा. 22, पर्याय 3, 23, पर्याय 4, 24, पर्याय 3, 25, पर्याय 2, 26, पर्याय 3, 27, पर्याय 1, 28, पर्याय 3, 29, पर्याय 4, 30, पर्याय 2, 31, पर्याय 1. चिन्हां अक्षरांची लयबद्ध मालिका 32, पर्याय 3, 33, पर्याय 1. मी उत्तरसूचीसाठी संच ए निवडलेला आहे. तुमच्याकडे जरी दुसरा कुठला संच असेल तरी तुम्ही उत्तरं चेक करू शकता. 34, 4, 35, 4, 36, 2, 37, पर्याय 3, 38, पर्याय 3, विद्यार्थी मित्रांनो, जर उत्तरसूची तुम्हाला आवडत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करायला विसरू नका. 39 पर्याय 4, 40 पर्याय 2, 41 पर्याय 1, 42 पर्याय 3, 43 पर्याय 3, 44 पर्याय 1, 45 पर्याय 3, 46 पर्याय 4, 47 पर्याय 4, 48 पर्याय 4, 49 पर्याय 3. विसंगत पद आपल्याला ओळखायचं होतं. 50 पर्याय 4, 51 ते 53 साठी सूचना. 51 या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय 1, 52चा आहे पर्याय 3, 53चा आहे पर्याय 2, 54 पर्याय 1, 55 पर्याय 2, 56 व 57 साठी सूचना. रांगेतील स्थान 56 पर्याय 2, 57 पर्याय 3, 58 पर्याय 4, 49, 59 पर्याय 2, 60 व 61 साठी सूचना. रफिक, संदीप आणि पीटर. 60चं उत्तर आहे पर्याय 2, 61 पर्याय 1, 62 ते 64 साठी सूचना. वेन आकृतीवरती प्रश्न होते. 62 उत्तर आहे पर्याय 1, 63 आहे पर्याय 3, 64चा आहे पर्याय 3. 65 पर्याय 4. 66 पर्याय 4. 67 पर्याय 2. 68 पर्याय 4. 69 व 70 साठी सूचना. 69व्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय 3. 70व्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय 2. 71 व 73 साठी सूचना. 71व्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय 2. 72 पर्याय 2. 73 पर्याय 4. 74 ते 76 साठी सूचना. 74व्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय 2. 75व्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय 3. 76व्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय 1. विसंगत पद ओळखा. 77व्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय 3. 78व्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय 1. 79व्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय 1. 80व्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय 3. 81व्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय 2. 82व्या प्रश्नाचं उत्तर आहे घनाकृती ठोकळा, त्याच्यावरती प्रश्न होते 82 ते 84. 82व्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय 3. 83व्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय 4. 84व्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय 2. विद्यार्थी मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करायला विसरू नका. 85 ते 87व्या प्रश्नासाठी सूचना. 85व्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय 4. 86 पर्याय 3. 87 पर्याय 4. 88 ते 90 साठी सूचना. कविता, निबंध, कथा, नाटक. 88व्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4. 89व्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 आणि 90व्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1. जर नजर चुकीने एखाद्या दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर चुकलेलं असू शकतं, नक्की तुम्ही कमेंट करून जर काही दुरुस्ती असेल तर सांगू शकता आणि चॅनलला आठवणीनं सबस्क्राईब करा. धन्यवाद.